नमस्कार, आज आपण खानदेशी तसेच पारंपरिक डाळीचे funke कसे बनवतात ते बघूयात. खायला खूप छान लागतात आणि तितकेच पौष्टिकसुद्धा आहेत. अगदी साधी सोपी झटपट होणारी रेसिपी आहे. हे जे funke आहेत काही भागांमध्ये होळीसाठी नैवेद्य म्हणून केले जातात आणि खाण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी सुद्धा आपण करायचं म्हटलं की खूप झटपट होतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण डाळ भिजवत घालायची आहे. तर इथे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेत आहे, मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ह्या डाळी 2 पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यात भिजत घालायच्या आहेत आणि 5 ते 6 तास याला भिजत ठेवणार आहोत. तर हे बघा, 6 तास झालेले आहेत, दोघंही डाळी परफेक्ट भिजलेल्या आहेत. आता पुन्हा याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून डाळींचा उग्रवास फुनक्याला लागणार नाही. डाळींचे पाणी पूर्णपणे काढून घेतलेले आहेत. आता याला मिक्सरमधून फिरवून घेऊया. आधी पाणी न घालता फिरवून घ्यायचंय आणि नंतर डाळ चमच्याने मिक्स करून 1 ते 2 चमचा पाणी घालायचंय आणि फिरवून घ्यायचंय. जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये. तर हे बघा, डाळ जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही ठेवलेली नाहीये. अशाच पद्धतीने आपल्याला दुसरी डाळ म्हणजेच मुगाची डाळ मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. आता सर्व डाळी एका भांड्यात काढून घ्यायच्या आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात 7 ते 8 हिरव्या मिरच्या टाकूयात. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा इंच आलं, 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या घालायच्या आहेत. आता याला याचा बारीक ठेचा करून घ्यायचा आहे. डाळीमध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे.
अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर घालायचे. भरपूर कोथिंबीर घालूया. बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचंय. सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ घालायचंय. आधी जर आपण मीठ घातलं तर डाळीचं मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून मीठ शेवटी घाला. त्यानंतर हिंग घालायचंय आणि पुन्हा हलक्या हाताने डाळी मिक्स करून घ्यायचंय. आता हे मिश्रण एकत्र करून झालेलं आहे. आता इथे मी एक चाळणी घेतलेली आहे, याला तेल लावून घेतलंय, जेणेकरून आपले funke चाळणीला चिटकणार नाही. आता डाळीचे मिश्रण घेऊन हाताने असे mutke करून घ्यायचे. तर हे बघा, अशा पद्धतीचे mutke चाळणीत ठेवायचे. चाळणीत जितके mutke मावतील तितके ठेवूयात. आता याला वाफवून घ्यायचे. एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे, त्यात स्टँड ठेवून चाळणी ठेवायची आहे आणि त्यावर झाकण लावून 8 ते 10 मिनिटं मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचे. 10 मिनिटं झालेली आहेत आणि funke सुद्धा परफेक्ट शिजलेले आहेत. आता याला काढून थंड होऊ देऊयात. तर इथे आपले funke थंड झालेले आहेत. याला कट करून घ्यायचे आहेत. आता इथे कढईत 2 ते 3 चमचे तेल घालायचे. तेल छान कडकडीत गरम झाले की त्यात कट केलेले funke घालायचे. 3 ते 4 मिनिटं याला तेलात छान फ्राय करून घ्यायचे.
हलक्या हाताने फ्राय करायचे. आता याला काढून घ्यायचे. मस्त असे गरमागरम funke तयार आहेत. काही भागांमध्ये याच्यासोबत कढीसुद्धा बनवली जाते आणि त्यासोबत हे funke खूप छान लागतात. त्याची रेसिपी मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन नक्की बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोवर स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.